नमस्कार, स्वागत आहे तुमचं pimpri चिंचवड न्यूजमध्ये. pimpri चिंचवड शहरात दिवसभरात झालेल्या घटनांचा आढावा आपण घेणार आहोत pimpri चिंचवड न्यूजच्या शहरनामा या खास बुलेटिनमध्ये. तळेगाव चाकण शिक्रापूर रस्त्याची दुरावस्था, भीषण ट्रॅफिक आणि अपघातांच्या घटना यामुळे हा रस्ता सध्या जनतेच्या जीवावर उठला आहे. या गंभीर प्रश्नाकडे सरकारचे लक्ष वेधण्यासाठी मावळचे आमदार सुनील शेळके, खेडचे आमदार बाबाजी काळे आणि शिरूरचे आमदार ज्ञानेश्वर कटके यांनी थेट विधान भवनाच्या पायऱ्यांवर उतरून आंदोलन केलं. या रस्त्यावर वेळोवेळी झालेल्या अपघातांमुळे नागरिकांमध्ये तीव्र संताप असून स्थानिकांपासून आमदारांपर्यंत साऱ्यांनीच या समस्येवर आता आक्रमक पवित्रा घेतलेला दिसतोय. काल रात्रीच्या सुमारास वडमुखवाडी येथील संकल्प गार्डन जवळच्या नाल्यात एक अंदाजे पस्तीस वर्षीय व्यक्ती पडल्याची माहिती चोवीसावाडी आणि मोशी अग्निशमन केंद्राला मिळाली. माहिती मिळताच दोन्ही अग्निशमन केंद्राच्या पथकांनी घटनास्थळी धाव घेतली. वीस फूट खोल नाल्यात अडकलेल्या व्यक्तीला अग्निशमन जवानांनी रोप व स्ट्रेचरच्या सहाय्याने सुरक्षितपणे बाहेर काढले. सदर व्यक्ती गंभीर जखमी अवस्थेत विव्हळत होता. त्याला तातडीने रहाणे हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी पाठवण्यात आले आहे. pimpri चिंचवड शहरातील प्राधिकरणाने रीतसर शासकीय प्रक्रिया राबवून तीन हजार पाचशे प्लॉट्स वितरित केले आहेत, परंतु आता हे सर्व प्लॉट्स रेड झोनमध्ये दाखवले जात आहेत. जर हे प्लॉट्स रेड झोनमध्येच होते तर प्राधिकरणाने हे वितरितच का केले, हा प्रश्न चालू पावसाळी अधिवेशनात सभागृहात आमदार महेश लांडगे यांनी उपस्थित करून हे सर्व प्लॉट्स रेड झोनमधून वगळावेत अशी ठाम मागणी केली. यावर माननीय कॅबिनेट मंत्री श्री उदयजी सामंत यांनी सकारात्मक प्रतिसाद देत महापालिका व P M R D A यांच्याशी चर्चा करून रेड झोन काढण्याचा सकारात्मक निर्णय लवकरच घेण्यात येईल असे आश्वासन दिले आहे. सोमाटणे फाट्यावरील टोल नाका पुन्हा एकदा वादाच्या भोवऱ्यात सापडला आहे. नियमांचे सर्रास उल्लंघन करून सुरू ठेवलेला हा टोल नाका तात्काळ बंद करण्यात यावा अशी संतप्त मागणी करत आता तब्बल चौऱ्याण्णव वर्षांचे स्वातंत्र्य सैनिक बाळासाहेब जांभूळकर स्वतः रस्त्यावर उतरले आहेत. बावीस जुलैपर्यंत टोल बंद झाला नाही तर बेमुदत उपोषण करू असा इशारा देखील त्यांनी दिला आहे. हिंजवडी आणि परिसरातील वाहन चालकांची डोकेदुखी ठरत असलेली वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी आता निर्णायक पावलं उचलली जात आहेत. pune महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाकडून हिंजवडी भागातील सहा प्रमुख रस्त्यांचे रुंदीकरण करण्याचा निर्णय घेण्यात आला असून त्यासाठी भूसंपादन प्रक्रिया लवकरच सुरू होणार आहे.
या पार्श्वभूमीवर पीएमआरडीए अधिकाऱ्यांनी शेतकऱ्यांसोबत बैठक घेऊन त्यांच्या अडचणी जाणून घेतल्या व भूसंपादनाच्या प्रक्रियेविषयी स्पष्ट माहिती दिली. मान ते शिवाजीनगर या पंचवीस किलोमीटर लांबीच्या मेट्रो कॉरिडॉरच्या उभारणीमुळे खराब झालेल्या रस्त्यांचा पुनर्विकास करण्याचा निर्णय पीएमआरडीएने घेतला आहे. या कामासाठी सुमारे सहाशे अठ्ठावीस कोटी रुपयांचा खर्च अपेक्षित असून प्रकल्पाची अंमलबजावणी पुढील पाच वर्षात टप्प्याटप्प्याने केली जाणार आहे. चिखली व कुदळवाडीतील मंदिरे आणि पारंपरिक धार्मिक स्थळांवर अतिक्रमणाच्या कारणाने महापालिकेने पाठवलेल्या नोटिसांवरून वाद निर्माण झाला आहे. या कारवाई विरोधात स्थानिकांनी न्यायालयात धाव घेतल्यानंतर pune जिल्हा न्यायालयाने पीसीएमसीला कारणे दाखवा नोटीस बजावली आहे. धार्मिक भावना भडकण्यापूर्वी याचे कायदेशीर स्पष्टीकरण द्यावे असा न्यायालयाचा आदेश आहे. स्थानिकांचा आरोप आहे की ही स्थळे अनेक वर्षांपासून अस्तित्वात असून ती त्यांच्या श्रद्धेचा भाग आहेत. तळेगाव दाभाडे येथे सातबारा उतारा देण्यासाठी दोन लाख दहा हजारांची लाच घेतल्याप्रकरणी महसूल अधिकाऱ्याला pune लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने रंगेहात अटक केली. तक्रारदाराच्या आईच्या नावे असलेली जमीन त्यांच्या नावावर करण्यासाठी ही लाच मागण्यात आली होती. तक्रारदाराने तक्रार दिल्यानंतर एसीबीने सापळा रचून कारवाई केली. आरोपींकडून पूर्ण रक्कम जप्त झाली असून यामुळे संपूर्ण विभागात खळबळ उडाली आहे. या बातमीपत्रासह आपण इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा pimpri चिंचवड न्यूज.